नवरात्रोत्सव सर्वत्र उत्साहात साजरा होत असताना तेलंगणा व आंध्र प्रदेश राज्यात या नऊ दिवसात बत्तक्कम हा विशेष उत्सव साजरा केला जातो ज्यामध्ये महिला फुलांनी सजवलेला तपका बहुती पारंपरिक गाणी गाऊन फेर धरून नाचता उत्सव साजरा करतात त्यानंतर रात्री उशिरा तपकातील ई फुले नदी तलाव पात्रात विसर्जित करीत असतात यंदा अष्टमीला भिवंडीत हा बत्तक्कम्मा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला पद्मानगर कामतघर कुंभडपाडा भंडारी कंपाऊंड नारपोली या भागात या निमित्त मोठा उत्साह महिलांमध्ये दिसून आला रंगबिरंगी फुले तपकात सजवून त्यावर हळदी कुंकच्या रूपाने गौरी प्राण प्रतिष्ठा कर करतात मंगळवारी अष्टमीच्या दिवशी सायंकाळी भिवंडी शहरात तेलुगू भाषिक महिला पारंपरिक गाणी म्हणत फुलांनी सजवलेले तबक घेऊन विसर्जनासाठी आपल्या परिसरातील अंगणात एकत्रित झाल्या होत्या या राज्यातील नागरिकांची संख्या भिवंडी शहरात मोठी असल्याने हा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला विविध ठिकाणी आकर्ष आकर्षक बत्तकमा सजावट करणाऱ्या महिलांचा बक्षीस देऊन सन्मान सत्कार करण्यात आला